हॅलो. प्रथम सगळ्या गुरुवर्यांना नमस्कार. माझे नाव दादासाहेब विठोबा उपाध्याय. मी सध्या शेती करतो, काही गवंडी काम करतो, काही शे गाय धंदा, पोल्ट्री धंदा करतो. तर असं आहे, चौऱ्याण्णव पंच्याण्णवच्या बॅचला आम्ही आम्ही शिकवत होतो. तर एवढे बी सरांनी आम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन शिकवलं. पण असं झालं, एक वेळ दहावीला आम्ही शाळेत शिकत असताना राणे सरांनी आम्हाला गणिताच्या विषयाबद्दल, म्हणजे आम्हाला मला काही येतच नव्हतं गणिताचं एवढं काही, पण पण त्यांनी सांगितलं, मारायचे भरपूर, पण मला काही त्याचं येतच नव्हतं काही. मग त्यांनी शेवट आम्हाला दोन चार जण होतो आम्ही, बाबासाहेब गडाख, रंगनाथ वरपे, प्रकाश वरपे आणि मी. तर भडबेव म्हणे, तुम्ही दहावीला जर पास झाले <laughs> तर तुम्ही पास होऊन जर दाखवलं तर तुम्हाला एक हजार एक रुपये पैन देईन म्हणे. तर असं आहे. त्याच्यात योगायोग मी गंज प्रयत्न केले, पण मी नापासच झालो. त्यांच त्यांच्याच विषयात नापास झालो गणितामध्ये. ते बी त्यावेळेस सायन्स कंबाईनमध्ये होते, तरी मला बावन्न मार्क पडलेच नाही, त्याच्यात ते नापासच झालो. मग ते सरांना गडाख होता, गडाख झाला पास, गडाख झाला, गीतारामही नापास झाला, मी नापास झालो. <laughs> त्याच्यात मग गडाख पास झाल्यामुळं सर गेला म्हणे, मी झालो म्हणे पास म्हणे, द्या सर <laughs> माझ्याकडे कॉपी. तर काय वेगळा प्रयत्न केले, काय त्यावेळेचं वय बी वेगळंच राहतं. सरांनी गण शिकवलं आहे तरी पण ते काय म्हणते ना, आता त्या बाळाचं वय थोडं हेच राहतं, किती सांगितलं समजावलं तरी काय माणूस त्या याच्यावर आलं नाही. ते शेवटी याच्यावर तर गडाख सरांनी चांगलं शिकवलं, डिगे सरांनी चांगलं शिकवलं, राणे सरांनी, डिगे सरांनी, सगळे सगळ्या शिक्षक वृंदांनी व्यवस्थित शिकवलं, मार्गदर्शन केलं. पण त्याचं आम्हाला घेता आलं नाही ज्ञान, त्याच्यामुळं त्याच्यावर त्याची काही हे नाही. आज असं आमच्या चुकीमुळं आम्ही आता सध्या घरी शेती व्यवस्थित आहे. दोन मुलं आहे, एक बी बी एला आहे, एक बारावीला आहे, बी बी एच्या दुसऱ्या वर्षाला आहे. तर ठीक, धन्यवाद.
मला एक एक गोष्ट फार आवडली, सगळ्यांनी चांग चांगलं शिकवलं पण आम्ही काही घेतलं नाही.
बरोबर आहे.
आणि अजून एक प्रश्न विचारायचा आहे, दहावीमध्ये गणितात नापास झाली आणि गौंडी व्यवसाय केला, तर लोकांच्या घराचा व्यवस्थित ब्रास व हिशोब निघला का जास्त कमी निघला?
गणित नापास झालं. हां.
असं निघला, तर हे महत्वाचं आहे.
नाही नाही, तो व्यवस्थित निघाला. तो व्यवस्थित, तेवढं ज्ञान होतं, पण पण एवढं
नाही नाही असं विनोदानं पण भारी भावना. मारलं कोणी जास्त होतं सगळ्यात जास्त?
डिगे सरांनी राणे सर, पण असो आम्ही त्याचं हे केलं नाही, त्यांनी गंज आम्हाला तळमळून शिकवलं.
ठीक आहे. नंतर नंतर दहावीचा पेपर दिला की नाही?
पण आता काय करणार आहे, दहावीचा दिला ना, दहावीच्या पेपरला आम्ही नाही पास नाही झालो.
पास झाले की नाही?
एक विषय गणिताचा विषय राहिला, त्यावेळेस आम्हाला चीफ कंडक्टरचा पोहेगावला डिगे सर होती.
हां.
तर माझी डिगे सरांनी कॉपी पकडली, पण आता ते आपल्या गावचेच असल्यामुळं तर त्याने काय केलं माहिती का, त्याने मला बाहेर काढलं, बाहेर दरवाजा बाहेर दोन चार चापटी जोरात मारल्या म्हणे, बढ्या जाय परत ले पाहून ले, पण मग असं परत कोणाला देऊ नको. सरांनी एवढी बाई बाई हे केले, पण नाही जमलं काय करत्या अशी
पाहिलं नाही. दिघे सरांनी जर त्या दिवशी कॉपी पकडली नसती ना तर ते एक हजार एक रुपये मिळाले असते.
ती नाही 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 ते नाही मिळालं असतं, पण ते काय गणिताच्या विषयात नाही त्यांनी ते लावली होती बरं का पै, पण ते काही शक्य नाही झालं.
नाही?
गणित ट्राय केला आम्ही त्यावेळेस. आमच्या काळात सर लोकांच्या हे होत्या, संप होता त्यावेळेस, मराठी शाळेचे मास्तर लोक होते त्यावेळेस. हे सर होते याला शिंपे डॉक्टर म्हणून, तर त्यांनी माझी कॉपी पकडली.
हम्म.
त्यावेळेस ते ठोंबरे गुरुजी होते, त्यांनी पकडली. ते आमच्या गावचेच होते, पण त्यांनी <laughs> बाहेर काढ आणि यांच्या हावली करून दिलं. येणी मग बाहेर गेले, दोन चार रट्टे मारले, म्हणे बाडबा जाय परत पाहून दे, पण दिसून <laughs> असे असे सगळे व्यवस्थित सर लावले होते, पण नाही आम्हाला घेता आलं तर काय करता येतो आमचा दोष बुद्धी
Dighe sir M P S सीला भेटायला लागत होते यांना, चुकी झाली तर.
असे हा
नाही, भारी झालं. पण <clears throat> दांड्या किती मारल्या शाळेत?
दांड्या भरपूर मारतो, लपून बसायचो यांच्या सराला, ता राणे सरांच्या तासाला आम्हाला कामात कुठं आहे, लपून बसायचो, लपून बसायचो डायरेक्ट.
दांड <laughs>
आणि ते गेले का मग शाळेत येऊन बसा. पण एक दिवस असं झालं का ऑफ तास असल्यामुळं तर दुसरे सर गैरहजर होते, त्या तासाला ते आले, धरले काय मग असं असं त्यांनी काय त्यांनी प्रयत्न केला शिकवायचा, पण आम्हाला नाही घेता आलं.
ते नेम नेमकं तुम्ही नेमकं तुम्ही ज्या दिवशी दांडी मारली ना त्याच दिवशी ते प्रमेय शिकवले गेले होते.
हां
लसावी मसावी काय असं ते शिकवलं.
हा
नेमकं तुम्ही दांडी मारल्यामुळं राहिला विषय, <laughs> नाही तर ते एक हजार एक जिंकलोच असतो.
दाढी मारण्यामुळे नाही बरं का, नाही नाही त्यांनी लय कळकळची विनंती म्हणजे ते शिकवलं त्याला मिळाले,
ते गडाखला मिळाले कुठे ते गडाख? अरे अरे कारे जरी म्हणलं तरी प्रेमानं. मग गडाखला मिळाले का पैसे?
मग त्याला दिले, मग त्यांनी घेतले जण. हा आम्हाला सांगितलं, चौघांना म्हणले होते आम्हाला, त्याच्यात आम्ही चौघ असे.
अरे हा नाही नाही घेऊ ना आता तुमचं तुमचं भाषण आलं तो मुद्दा घेऊ ना आपण.
तेव्हा असा त्यांनी काय अशा भावने नाही, पण मग आता आम्ही नाही त्यावेळेस वयच वेगळं राहतं, काय तर काय एवढं
नाही नाही पण नाही पण भारी एक नंबर. याला खऱ्या आठवडी म्हणतात. खूप खूप धन्यवाद. आता परत गणिताचा पेपर द्यायचा का?
आता काय द्या आता.
परत एखाद्या दिघे सर बघावं लागतील तेव्हा द्यावा लागतं.
वर्ष वय झालं ना आता.
नाही नाही भारी. या सगळ्या भावना दिलखुलास त्यांनी व्यक्त केल्या दिघे सरांनी. बाकी.